नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज आठ जून दुपारचे साडेबारा वाजत आहेत. आज आपण आठ जून आणि नऊ जूनचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मान्सूनबद्दल जर पाहायचं गेलं तर मान्सून सात जून रोजी थोडंफार सिंधुदुर्ग, इकडे कोल्हापूर, सांगलीचे काही भाग आणि सोलापूरचे दक्षिण भाग सात जून रोजी मान्सूनने व्यापलेले आहेत. त्याच्यानंतर काय हवामान खात्याने अजून अपडेट दिलेली नाही. आज दुपारनंतर किंवा उद्या हवामान खातं ज्यावेळी अपडेट देईल त्या तोपर्यंत मान्सून हा इकडे रायगड, सातारचे काही भाग, सोलापूरचे संपूर्ण भाग व्यापलेले असेल. त्याच्यानंतर जर सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक राजस्थानपासून इकडे गुजरातपर्यंत ट्रफ लाईन सध्या सक्रिय झालेली आहे. तसेच गोव्याच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय झालेली आहे. याच भागातून मध्य प्रदेशपासून उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, कोकण विभाग करत असंच अरबी समुद्रापर्यंत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय झालेली आहे. इकडे उत्तर प्रदेशपासून झारखंडपर्यंत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय आहे. आता चक्राकार हवेची स्थिती जी गोव्याच्या आसपास सक्रिय आहे याच्यामुळे आता जो पाऊस आहे हा अजून जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह होण्याचा अंदाज राहील. आज आणि उद्या दक्षिण महाराष्ट्र, कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाडा या भागात मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आज आणि उद्या राहील. तसेच विदर्भात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आहे. पुढे व्हिडिओमध्ये सर्व सविस्तरमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याच्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं सकाळच्या साडेदहा दहाच्या सॅटेलाईट इमेजनुसार तर सिंधुदुर्गच्या किनारपट्टीवर थोडंफार हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. पालघर जिल्ह्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस देईल असा ढग सध्या सक्रिय आहे. उर्वरित रायगड, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नगरचे दक्षिण भाग तसेच जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचे पश्चिम भाग या सर्व पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान आहे. पण हे जे ढग आहेत हे काय पाऊस देणारे नाही, त्याच्यामुळे सध्या तरी पावसाची शक्यता या जिल्ह्यातून नाही आहे. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा आठ जूनचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर उद्याचा म्हणजेच नऊ जूनचा हवामान अंदाज पाहूया. तर सर्वप्रथम आठ जूनचा आजचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया. तर आज सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, पुणे, अहमदनगर, कोल्हापूर, सांगली, धाराशिव, बीड या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही भागात हलका मध्यमसुद्धा पाऊस होऊ शकतो या सर्व पट्ट्यातून आजसाठी आठ जूनसाठी. तसेच पालघर, ठाणे, मुंबई या भागात सुद्धा ढगाळलेल्या हवामानानंतर दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी होईल आणि हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या पट्ट्यातून सुद्धा आजसाठी राहील. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, परभणी, लातूर, नांदेड, नाशिक हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व पट्ट्यातून सुद्धा दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण होतील आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी आजसाठी म्हणजेच आठ जूनसाठी या सर्व जिल्ह्यातून आहे. विदर्भात अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा या सर्व पट्ट्यातून सुद्धा संध्याकाळच्या वेळी स्थानिक ढग निर्माण होऊन मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या तीन जिल्ह्यात स्थानिक ढग निर्माण झाला तरच एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज या तीन जिल्ह्यातून आजसाठी दिसत नाहीये. तर हा झाला आजचा जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर आजचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज कोणत्या तालुक्यातून जास्त प्रमाणात पावसाची शक्यता राहील तर सांगली जिल्ह्यात जत, कवठे महांकाळ, मिरज, आटपाडी, तासगाव, विटा, वाळवा, शिराळा या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ, कागल, राधानगरी, गडहिंग्लज, आजरा, चंदगड, शाहूवाडी सर्वच तालुक्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या पट्ट्यातून आज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी सर्वच तालुक्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. रत्नागिरी जिल्ह्यात लांजा, राजापूर, रत्नागिरी, संगमेश्वर, चिपळूण, गुहागर तसेच दापोली, मनमाड या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. रायगड जिल्ह्यात महाड, माणगाव, रोहा, पाली, पनवेल, कर्जत या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आठ जूनसाठी राहील. पुणे जिल्ह्यात पुणे शहर, बारामती, इंदापूर, सासवड, हवेली, भोर, वेल्हे, खेड, जुन्नर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. सातारा जिल्ह्यात खंडाळा, वाई, महाबळेश्वर, माढा, सातारा, खटाव, कोरेगाव, कराड या पट्ट्यातून तसेच फलटण, दहिवडी, माण या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी आज म्हणजेच आठ जूनसाठी राहील. याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात म्हाडा, माहोळ, सोलापूर, साऊथ सोलापूर, अक्कलकोट, पंढरपूर, माळशिरस या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. आता हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून असं काही नाही आहे की सार्वत्रिक असा पाऊस असेल, थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज या तालुक्यातून आज जास्त प्रमाणात दिसत आहे. उर्वरित मागाशी आपण जिल्हावाईज हवामान अंदाज सांगितलेलाच आहे, त्या जिल्हावाईज हवामान अंदाजानुसार त्या जिल्ह्यातून सुद्धा आजसाठी पावसाची शक्यताही राहील. तर हा झाला आजचा जिल्हावाईज आणि तालुकावाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा नऊ जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर हेच जे सर्व जिल्हे आहेत सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, नगर, बीड, धाराशिव या पट्ट्यातून मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच नऊ जूनसाठी राहील. पालघर, ठाणे, मुंबई हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी सुद्धा दिसत आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, लातूर, बीड हे जे सर्व जिल्हे आहेत, नाशिक या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. या भागात पाऊस हा सार्वत्रिक असा नसेल. विदर्भात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच नऊ जूनसाठी राहील. पण विदर्भात पावसाची तीव्रता व व्याप्ती थोड्याफार क्षेत्रासाठी राहील, सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. तर हा झाला आपला आठ जून आणि नऊ जूनचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आज आठ जूनसाठी जवळजवळ सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. पण आपल्या अंदाजानुसार हे जे सर्व जिल्हे आहेत सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, नगर, बीड, धाराशिव या सर्व जिल्ह्यातून, पुणे, सातारा या सर्व जिल्ह्यातून पावसाची तीव्रता व व्याप्ती जास्त ठिकाणी राहील. जास्त ठिकाणी पावसाची शक्यता या जिल्ह्यातून आहे. तसेच उर्वरित राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, नांदेड, परभणी, लातूर हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आहे. या भागात पावसाची व्याप्ती ही कमी राहील, थोड्याफार क्षेत्रासाठीच मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. विदर्भात सुद्धा तशीच परिस्थिती राहील. पावसाची व्याप्ती व तीव्रता विदर्भात थोड्याफार क्षेत्रासाठी आणि तीव्रतासुद्धा कमी राहील. बाकी हा होता आजचा आणि उद्याचा आठ आणि नऊ जूनचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.